नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज बनाड राहणू मी वांगानी भाजी आणि भात. इतलं भारी कॉम्बिनेशन आहे, टेस्ट इतकी भारी लागस या भाजीनी आणि भातनी. मी आज हिरवी मिरचीची वांगानी भाजी बनाड राहणू. एकदम झटकेपट होणारी रेसिपी, एकदम सोपी पद्धत माय. मी कशी बनाड राहणू भाजी, तर चला मी तुम्हाला देखाडस. आडे लिलेत मी चार पाच वांगा आणि हे छोटे छोटे लसूणन्या कापुडे लिलेत. तशी तर मोठी जर देखाल की तर एकच लसूणनी कापोळी येई. आता मी निवडीलेस मस्त आणि वांगासले पण कट करलेस. वांगा या मस्त मी कट करली जात आणि मीठना पाणीमा टाकी जात तेसले मस्त. तेसले आता 15-20 मिनटं मी मस्त पाणीमाच राहू देस. आटे लिलेत मी शेंगदाणा. देखा, मी शेंगदाणा या भुंजी ठेवस भुंजीसनी, कारण की हे शेंगदाणा खराब नाही होतस आणि तेसले किडं बी लागत नाही, त्यामुळे मी शेंगदाणा भुंजीसना डबामा भर ठेवस. आठे मला जेवढा लागावा तेवढा मी शेंगदाणा लिरणू. इथला शेंगदाणा म्हण लिधात आठे. मी शेंगदाणा शक्यतो फोतरा समतच दडस, कारण फोतरा काढीसन मला असं वाटस, तेनमधला ज्या प्रोटीन वगैरे राहतस ते थोडा कमी जातस, कारण फोतरासमा पण फायबर रास, तेनमुळे मी फोतरा समतच शेंगदाणासनी भाजी करस. आणि तेनमा टाकस मी जिरं. जिरं मी मस्त टाकी दिलं. आता याला मिक्सरना भांडामा थोडंसं दडलेस, मग तेनमा लसूण टाकसू मी. शेंगदाणा आणि जिरं आपलं दही घे, आता तेनमा टाक दिलं मी लसूण निवडेल आणि तेसले पण आता मस्त बारीक करलेस मी. आपला कुटाई मस्त हुई गे. आटे लेलेत मी चार पाच बारीक मिरच्या. आता इसले अशाच उभ्या उभ्या कट करलेस मी भाजीसाठी. मिरच्या मी मस्त अशा उभ्या कट करली जात, कारण की आपला घरमा जर पोरं राहतस ना, त्यासले निवडता येतस. बारीक जर चिरात तर त्यासले तिखट लागस, त्यामुळे मी मिरच्या शक्यतोवर मोठ्याच चिरस. चला, आता आपण भाजीला मस्त सुरुवात करू. आटे ठेवी मी गॅसवर कढई. आता कढईमा मी तेल टाकस मस्त दोन पळ्या. अरे तेल टाक मी मस्त 2-2.5 पळ्या. आता तेलले चांगलं गरम होऊ देस मी. तेलही मस्त आपलं गरम होई गे. पहिले टाकस मी मिरच्या मस्त. मिरचीसले फ्राय करलेस पहिले चांगल्या. आपल्या मिरच्या या मस्त फ्राय होई गेल्या. आता टाकस मी शेंगदाणा कूट. जे शेंगदाणा कूट करले ते टाकस मी मस्त. तेल पण मस्त कलचाईलेस मी आता. एकदम झटकेपट होणारी रेसिपी आहे. भातसोबत तर इतलं भारी कॉम्बिनेशन लागस, तुम्ही नक्की ट्राय करजात. हिरवी मिरचीसनी वांगण भाजी आणि भात एकदम भारी. पोरे तर असा मस्त आवडी आवडी खातस. तेल चांगलं कलचायलेस मी कुटले. आमना खानदेशमा वांगण भाजी एकदम वेगवेगळ्या प्रकारने करतस भारी भारी, कारण वांगा एकदम फेवरेट आहेत आणि इकडे वांगा पण चांगला पिकतस त्यामुळे, कारण आम्ही स्वतः वावरमा वांगा लावतस, वांगा भेंडी असं. कुटले चांगलं कलचायलेस मी 2 मिनटं मस्त परतायलेस. कूट देखा आपलं एकदम भारी परताई. आता मी तेनमा टाकस धुईसनी वांगासन्या फोडी मस्त आणि तेसले पण मस्त कलचायलेस मी आता. वांगासन्या फोडी पण देखा मस्त परतायले जात मी. जितलं तेलमा चांगलं भुंजाव दिलं ना, तिथली भाजी एकदम चव देस. वांगा एकदम आपला परताई का, तिथे टाकस मी मला जेवढं लागावं तेवढं पाणी. पाणी टाकानंतर चांगलं मिक्स करलेस.
भाजीमा मी मस्त अंदाजपंचे पाणी टाकी दिलं. आता इले चांगले शिजू देसू मी. आता तिनमा टाकस मी हळद. शिजानंतर इतली भारी दिसे भाजी. आता अशी दिसर नाही, पण शिजानंतर एकदम भारी दिसस आणि एकदम भारी चव पण लागस इनीवाली. हळद टाकीसन चांगलं मिक्स करलेस मी. हळद टाकानंतर लगेचच टाकस मी चवीपुरता नमक. शेंदे नमक आहे ना, ते ना मला एकदम अशा गुता गुता बांधाय जातीस, समजत बी नाही अंदाज कितलं टाकाना असं. हे देखा कशा गोल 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 गाठा बांधाय जातीस तेनेवाल्या शेंदे नमकन्या. आता टाक दिदं मी चवीपुरता नमक. नमक टाकीसन मी मिक्स करलेस. लगेचच टाकी मी तेनमा मस्त कोथिंबीर. कोथिंबीर टाकीसन बी चांगली कालाय लिदी मी भाजीले. देखा, आता इले चांगली मी अर्धा तास शिजू देस. अर्धा तास नाही, कमीत कमी 25 मिनिटं तरी तिला चांगली शिजू देस. जेवढी भाजी चांगली शिजस ना, तेवढी चव पण एकदम भारी लागस. चला तडा आम्ही आता भातनी तयारी करलेस मस्त. आटे मी भातसाठी ठेवा छोटासा कुकर. हा 2च लिटरना कुकर आहे. तेनमा टाकू मी एक पळी तेल. मला थोडी जिरान फोडणीना भात करणं आहे, त्यामुळे तेल चांगलं तपू देस. तेलही आपलं थोडंसं तपी गे मस्त. दोन तीन जिरान दाणा टाकी देखा होतात मी. आता टाकस मी चमचीभर जिरं. तेल कडकडू देस आता चांगलं मी. चांगलं जिराले कडकडू देस मस्त. जिरं देखा आपलाही मस्त कडकडी गे. आता तेनमा टाकस मी पाणी. पाणी टाकानंतर तेनमा टाकस मी चवीपुरता नमक. आता थोडंसं भातले मस्त पाणीले मस्त उकळी फुटू देस मी. तोपर्यंत तांदूळ काढलेस. आपलं भातना अंदाना इराणा तेवढा मी आटे तांदूळ काढ लिदात. आटे लेलेत मी पावशेर तांदूळ. आणि देखा, हाई माप ते पावशेरनं. या जर 2 पावशेर टाकत तर आस्तेरनं माप होस. आणि आस्तेर बी तुमले देखाडसू. एक ताईने पुरणनी पोळीनी रेसिपी टाकली, तेना कमेंट्स ले, ताई आस्तेर कशाला म्हणतस म्हणे, तेना माप सांगा म्हणे. तुमले जर वाटस होई तर मी तेना स्पेशल व्हिडिओ बनाडसू. मला कमेंट्स करीसन सांगा तुमले जर आस्तेर पावशेर नकटं जर समजत नाही होणार तर. कारण आमनाकडे तर सगळं आस्तेर पावशेर नकटं येन काही सगळे आम्ही वस्तू का मोजतीस, खिचडी न हो, भात न हो, डाळ न हो, सगळ्या गोष्टी आमना वाटीसनं प्रमाण थोडंसं चुकीचं असते, त्यामुळे आम्ही अचूक प्रमाणसाठी या मापनाच यूज करतस आमना खानदेशमा. चला, मी या तांदूळ आता गाळी गुडी लेलेत मस्त पाकडी पुकडीसनी. आता यसले मी चांगलं स्वच्छ धुईलेस दोन तीन पाणी गई. पाणीला देखा मस्त थोडी थोडी उकळी यावा लागी. तांदूळ पण मी मस्त धुई लिदात देखा. तीन पाणी गई तांदूळले धुई लिदात. आता मी भातसाठी तांदूळ टाकस मस्त.
सगळा तांदूळ मस्त टाकी जात. आता तेसले कालयलेस मी. थोडंसं 2 मिनटं तेसले असंच उकडू देस, मग मी कुकरनं झाकण लावस. या ज्या कुकरले हलगई तुम्ही स्टीलना कुकर, तर मला कुकरवालाने एक सांगवतं, ताई म्हणे कवय बी या स्टीलना कुकर असले तेल टाकीसनच गॅसवर ठेवानं म्हणे आणि शिट्टी काढीसनच झाकण लावानं म्हणे, तरच ते चांगलं राहतच म्हणे, मस्त म्हणे. आणि आपण काय करतस, कवय कवय आपण असं कालाव का असं असं ठोकी देतस, तसं ठोकान नाही म्हणे कुकरले, कारण की ह्या ज्या बाजू राहतस म्हणे, या बेंडू जातस म्हणे आणि मग तेच वाली वाफ निघस, मग आपण म्हणतस म्हणे वस्तू शिजत नाही चांगली, वाफ निघस वगैरे. चला मग तुमले बी सांगी देऊ, कदाचित तुमना मग मी बऱ्याच जण अशा चुक्या करत होती. आता 2 मिनटं मस्त मी तेसले भातले मस्त 2 मिनटं उकडू देस असाच. भातले मस्त देखा उकडी गी. मला थोडं गचगचच भात करणं आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी जास्तच टाकेल आहे. आता मी गॅस थोडंसं कमी करस आणि झाकण लावस. झाकण मी ओलं करलेस लावताना. देखा मी शिट्टी काढलेले. झाकण पण तवयच लागजस मस्त शिट्टी काढीस आणि झाकण देखा मी लाई दिदा, आता मी शिट्टी खोचस. आणि येले मस्त आता तीन शिट्ट्या काढलेस मी भातन्या. या स्टीलनं कुकरीस ना एकच रास पहिले पहिले चटकस, त्यामुळे मीडियम गॅसवरच कोणती बी वस्तू खिचडी जाय, भात जाय होऊ देवो. जवळजवळ आहे ना 20 मिनटं मग उघडीसन देखी, देखा कितले भारी दिसरानी भाजी. तवय मी वैरी तवय कशी दिसरानी ती ना, देखा कितले भारी दिसरानी, एकदम भारी. तिला तेल पण सुटी राहणं मस्त. अजून पण थोड्याशा वांगान फोडी कच्च्या आहेत, कारण की वांगा ह्या म्हणजे 4-5 दिन फ्रीजमा राही घेतात म्हणून. ताजा ताजा जर करत तर वांगा लगेच शिजतस, पण जर फ्रीजमा काही वस्तू राही तर ती शिजायला गेला त्रास दे. शेवगान शेंगा जायात, वांगा जायात, बटाटा जायात, त्यामुळे अजून थोडंसं शिजू देस मी तिले. आणि थोडंसं तुमना काही बी जर असंच बसवी तर थोडंसं नमक कमीच टाकणं, कारण आटाई आटाई मग ही खारे हुई जास, आपण जर नमक जर व्यवस्थित टाक देता तर. अजून तिला 10-15 मिनटं मस्त शिजू देस मी. मी अजून 10-15 मिनटं मग उघडीसन देखाड भाजी आहे आपली एकदम भारी शिजी गी, देठी बी एकदम भारी शिजी ग्यात. देखा दिशी बी कितली भारी राहणी. आता मी गॅस करा बंद. चला मी तुमले आते मस्त भात पण आपला रेडी हुई गया. तुमले आते मी ताट करीसन देखाडस. मी आठे मस्त तीन शिट्ट्या काढली द्यात. आता आपण देखूत आपला भात वैना का. वाफ काढली मस्त आते. देखा कुकरनं झाकण मी मस्त उघाडली तर भात देखा आपला एकदम भारी फुली गया. आठे मी बासमती तांदूळ लिंतात. देखा भात मस्त हुई गया एकदम गच गच, कितला भारी दिसरा ना देखा. चला मी आता ताट करीसन देखाडस तुमले. मी आठे ताटमा काढले दा मस्त एक साईडले भात, आठे टाकस मी त्यानावर मस्त वांगणी भाजी. इतली भन्नाट जोडी येसी वांगण भाजी आणि भात इतला भारी लागस, डायरेक्ट एकच नंबर लागस डायरेक्ट.
देखा वांगानी भाजी एकदम भारी. दिसायला बी कितलं भारी दिसर ना. देखा दिसायला बी कितली भारी दिसर आणि भाजी हाय एकदम. भात आणि भाजी येसनं कॉम्बिनेशन एकदम टेस्टी लागस. फक्त तेले हिरवी मिरचीसनीच करानी एकदम टेस्टी रेसिपी लागस ही. आणि पोरे तर एकदम आवडी आवडी खातस. चला मग मन चॅनलवर जर तुम्ही नवीन होते तर सबस्क्राईब नक्की करा आणि मन चॅनलला लाईक नक्की करा. धन्यवाद.